हॅलो फ्रेंड्स, तर आज मी बनवली आहे छोले पनीरची भाजी. तर ही भाजी मी कशी बनवली बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला जितकी भाजी बनवायची त्या तितक्या प्रमाणात तुम्ही हे ग्रेव्हीचं साहित्य घेऊ शकता. ते भाजून मी ते मिक्सरला बारीक करून घेतलं. मोठ्या कढईमध्ये मी तेल आणि त्यामध्ये फोडणीला टाकलेला आहे जिरे मोहरी, त्यानंतर टाकला खडा मसाला. तुम्हाला जे आवडतं ते खडा मसाला तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपली जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे ते तेलामध्ये मी टाकलेली आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर कांदा जास्त प्रमाणात असल्यामुळं ग्रेव्हीला आपल्या पाणी जास्त म्हणजे असं पातळ होते, थोडंसं तळायला वेळ जास्त लागतो. तर छान अशी आपल्याला ग्रेव्ही तळून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत, तोपर्यंत परतत राहायचं आहे. आपण जर खालीवरी करत नाही राहिलं तर ग्रेव्ही बुडाला चिटकू शकते आणि आपल्या भाजीला वास लागू शकतो. त्यानंतर एका बाउलमध्ये मी आता आपले जे मसाले आहेत ते तयार करत आहे. या ठिकाणी घेतलेले लाल तिखट 2 चमचे, हळद घेतलेली आहे 1 चमचा, त्यानंतर घेतलेला आहे गरम मसाला जो घरी बनवलेला असतो तो. आता इथं मी पनीर मसाला टाकते. तर मी पूर्ण एक पॉकेट घेतलेला आहे 10 रुपयेचं. तर पनीरमध्ये तुम्ही कुठलाही 10 रुपयेवाला वापरला तरी चालतं. त्यानंतर आता यात टाकते मी चवीपुरतं मीठ. तर माझ्या भाजीचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी थोडंसं जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही काळं तिखटही टाकू शकता. छान अशी आपली आता इथं मसाल्याचं पूर्ण हे झालंय म्हणजे, आणि मी वरून टाकलेलं आहे थोडंसं काळं तिखट, म्हणजे चव पण येईल आणि कलर पण येईल. आणि आपली ग्रेव्ही पूर्ण अशी हे झालेली आहे म्हणजे तळलेली आहे, पूर्ण पाणी त्यातलं आटलंय. तर आपण यात आता चिमूटभर हिंग टाकले आणि कसुरी मेथी. तर पनीरच्या भाजीला कसुरी मेथी आणि हिंग लागतंच, त्यामुळे छान असा फ्लेवर येतो. लगेच आपल्या फोडणीचा एकदम असा सुगंध यायला सुरुवात होते ना. मी ते मसाले जळू नये म्हणून पाण्यामध्ये मिक्स केलेले ते टाकून घेतलेले आहेत. छान अशी आता ग्रेव्ही आपल्याला परत एकदा थोडीशी भाजायची आहे 1-2 मिनिटासाठी. तिखट मीठ मसाले एकत्र होईपर्यंत छान अशी आता इथं आपली ग्रेव्ही शिजत आहे. थोडंसं पाणी टाकलं मी, जास्त घट्ट झाली होती म्हणून.
तर पूर्ण एक जीव ग्रेव्ही झालेली आहे आणि तिला तेलही सुटायला सुरुवात झाली, जे आपण सुरुवातीला फोडणीला टाकलेलं होतं ते. तर या ठिकाणी आता मी रात्री छोले भिजवले होते, सकाळी कुकरला 4 शिट्ट्या काढून शिजवून घेतलेले ते छोले मी ग्रेव्हीमध्ये टाकलेले आहे. ग्रेव्हीमध्ये छोले मिक्स करून परत आपल्याला थोडा वेळ शिजवायचा आहे, म्हणजे आपल्या छोल्याला तिखट मीठ छान चव उतरते छोल्यामध्ये. रट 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 शिजल्यानंतर थोडंसं तेल सुटायला सुरुवात झाली. तर आता मी टाकते या ठिकाणी आपल्या दुधावरली साय एकदम फेटून त्याची क्रीम बनवलेली आहे मी, एकदम अशी पातळसर, ते टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर 1-2 मिनिटासाठीच आपल्या पूर्ण भाजीचा कलर चेंज होतो आणि थोडी शिजल्यानंतर पहिल्याच्या कलरमध्ये आपोआप आपली भाजी येते आणि तेलही छान सुटतं. त्यानंतर इथं मी पनीर टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पनीर तळून किंवा भाजून घेऊ शकता, पण मी या ठिकाणी कच्चं पनीर टाकलेलं आहे. तर छान असं पनीर टाकल्यानंतर आपणाला मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजीचा एकदम असा छान कलर आलेला आहे, तुम्ही बघा. रटरट होईपर्यंत भाजीला आपणाला शिजवून घ्यायचं आहे आणि पूर्ण भाजी आपली छोले पनीरची भाजी बनवून तयार आहे आणि तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. मंद आचेवर ठेवायचं, जास्त गॅस मोठा करायचा नाही, भाजीला आपल्या वास लागू शकतो. तर आपली मस्त अशी इथं छोले पनीरची भाजी बनवून तयार आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. तर मी परत थोडा वेळ झाकून छोटा गॅस करून ठेवलेली. तर फायनल आपल्या भाजीचा असा रंगरूप आलेला आहे, चवीला तर अप्रतिम झालेली. नक्की ट्राय करा.